काय म्हणते गणेश भाऊ?
अरे बढिया बढिया, ये ये संजय संजय, ये ये ये.
राम राम.
अरे राम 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 राम, ये ये, बस बस.
हो, आलो आता असं फिरत फिरत इकडे. काय म्हणते गणेश भाऊ आणखी?
बस काय ना रे, थोडी टेन्शन आहे मला, थोडी टेन्शन.
टेन्शन कायची?
अरे इकडे आईची घरी तब्येत बरी नाही आहे आणि दुसरी गोष्ट यावर्षी लग्न करायचं ठरवलं होतं, त्याच्यामुळे मी थोडा टेन्शन टेन्शनमध्येच आहो सध्या.
हा. हा. हो का? मला सांगितलंच नाही मग तब्येत बरी नाही म्हणून आईची.
हो ना संजय. अरे कास हो ना, सध्या दवाखान्यामध्ये वगैरे गेलो होतो, त्याच्यामुळे मला काही वेळ मिळाली नाही तुला सांगायसाठी.
हा
यावर्षी लग्न पण करायचं आहे, जर कदाचित तुझ्या लक्षात असेल मुलगी तर सांग मग, कारण की खूप टेन्शनमध्ये इकडे आईची पण तब्येत बरी नाही आहे आणि आता मला लग्न तर करणे आवश्यक आहे यावेळी.
हा हा. हम्म.
तर मुलगी वगैरे असेल तर बघ.
बरं, एक मिनिट. हा, माझा एक मित्र आहे साई, त्याच्या बहिणीचं लग्न करणार आहे.
अच्छा अच्छा, हां. हो का?
हो,
हां हां,
तर मग मी विचारून बघतो त्यांच्या इथं.
ठीक आहे ना, बघा ना बघा ना.
तर मग मी एक काम करतो, त्याला भेटतो मी. तसं तो ग्राउंडवर भेटतेच, कदाचित तूही ओळखत असशील त्याला.
अच्छा अच्छा, हां. अच्छा अच्छा, हां हां.
न मग विचारून तसं सांगतो.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, हो हो. तसं हो, तसं सांग आणि कधी बघायला वगैरे जायचे डेट वगैरे सांग.
तरी आजच विचारून घेतो मी त्याला.
तसं कसं मला गॅरेजमध्ये गाड्या वगैरे राहतात ना, ते मला आपटून मग जावं लागेल.
हम्म. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मी आजच विचारतो.
ठीक आहे ठीक आहे. हो ना हो ना हो हो हो, ठीक आहे, ये संजय, हो भेटू भेटू, हो हो.
बस लगेच का. ठीक आहे, मग निघतो हा. चल भेटू. ठीक आहे.
चल.
अगं लता, साई दिसत नाही, कुठे गेला?
असेल त्या गुड्डू मित्रासोबत फिरत.
कोण गुड्डू तो? आणि हा आपला साई रिकामचोर, काम धंदा एक रुपयाचा नाही त्याला, पण फिरायला पाहिजे नुसतं. परंतु आपली मुलगी कशी, तिला तिच्यासाठी एक व्यवस्थित योग्य वर पाहू आपण, जेणे नोकरीवाला भेटला तर खूपच छान, जेणेकरून तिचं आयुष्य उज्ज्वल होईल. बरं, आता आपण साईसाठी मुलगी पाहायला जायचं आहे त्या शेजारच्या गावला. चल लवकर तू तयारी कर. नमस्कार.
नमस्कार जी.
नमस्कार. या या बसा. तर या बसा.
बस साई.
कसं काय, सगळं ठीक आहे?
ठीक आहे.
सगळं व्यवस्थित ना?
सर सगळं व्यवस्थित आहे.
मुलगी जर चांगली असेल तर देतील का आपल्या मुलाला?
पाहू आपण, देतील ना, का नाही देतील.
अजी मुलीला बोलवा ना.
अगं प्राजक्ता इकडे ये ना ग.
आई मुलगी तर मस्त छान आहे.
हो मुलगी छान आहे, छान.
तुम्हाला देतील का आई? आई
हो देऊ ना, जमवू ना.
देतील का बाबा? पहा ना थोडंसं.
छान आहे मुलगी, जमू. थांब, मी आहो ना, पटवतो मी.
ते तिच्या बाबाला सांगा ना इकडे बोलवायला आपण, म्हणजे तिच्या विचारपूस करून घ्याल थोडंसं तुम्ही.
बस तू थांब, चुप बस, मी पटवतो त्याला, बोलवतो.
ठीक आहे, बोलवा.
राजू.
हो बोला ना जी.
मुलगी आम्हाला पसंत आहे, बरी वाटली.
हं.
अं, तिला पुन्हा काही विचारायचं आहे, बोलवा तिला एकदा.
बरं ये ग प्राजक्ता, बस इथं.
हो दादा.
आणि जे काही आपले प्रश्न विचारतील ना त्या प्रश्नाचे उत्तर दे.
ठीक आहे दादा.
काय ग तुझं नाव काय?
प्राजक्ता.
शिक्षण किती झालंय तुझं?
बारावी झालाय.
हो का? आणि शेती वगैरे आहे का?
हो.
शेतीचं काम येतात का तुला?
हो.
हो, कारण आमच्याकडे शेती आहे, काम केल करता आलं पाहिजे आमच्या सुनाला.
हो येते ना मला. मी रोवाला पण जाते.
अच्छा साई बेटा, तू प्राजक्ताला घेऊन जा सोबत, आणि तुला काही विचारायचं असेल तर ते बोलून टाक.
ठीक आहे बाबा.
हा.
मी तुला आवडलो?
हो.
मी तर नोकरीवर नाही, माझ्याकडे फक्त पाच एकर शेती आहे.
तुम्ही नोकरीवर असून स्वतःच पोट भरल्या असत्या आणि शेती
शेती करून सगळ्या देशाचं पोट भरू शकाल.
वावर आहे तर पावर आहे.
मग तुला शेतकरी नवरा आवडेल?
हो हो हो, मला तुमच्यासाठी शेतीवर भाकरी आणायला आवडेल आणि तुमच्यासोबत जेवायला आवडेल आणि शेतीत काम करायला सुद्धा आवडेल.
आणि शेत हो, चल मग, माझे बाबा वाट पाहत असतील, खूप उशीर झालाय.
चला चला.
अरे साई, अरे साई, कोणी आहे का नाही घरी? साई, साई, साई.
गुड्डू दादा तू येतं? ये ये अंदर ये. बस बस दादा, मी पाणी आणतो.
अरे नको, राहू दे, मी आत्ताच घेतलो. कुठं गेला हा? कुठं गेला? माझा फोन रिसीव्ह करत नाही.
येतच होता, मी आत्ता कॉल कर.
हॅलो दादा,
हा बोल ग चिमणे.
कुठे आहे तू? नुसतं हिंडत राहतेस.
गजूबाच्या पांडल्यावर.
हा गुड्डू दादा घरी आला, ये ना.
अरे अरे तो आलाय का? थांब थांब येतो थांब, त्याला बसायला सांग, मी येतो लगेच.
हो हो ठीक आहे.
का म्हणते का झाले पेपर वगैरे?
हो झाले.
कशी गेली एक्झाम? आणि याच्यानंतर काय करणार आहे?
याच्यानंतर पाहू बी ए वगैरे. बरं तू टी व्ही बघ, मी चाय ठेवतो.
अरे कुठं कधी आलास?
अरे बहुत वेळ झाला येऊन बसून वाट पाहता, तुझा काही पत्ता ना.
अरे थोडा पाटल्यावर गेलो होतो ना त्याच्यामुळे.
नाही आणलास का खरा मग?
नाही खरा गिरा कोण खाते रे, पाटल्यावर असाच जातो मी.
तुला आठवण आहे का आपल्याला जायचं आहे खेळायला जायचं आहे ना, मॅच आहे आपली.
कुठे? हो चल मग चल.
चल लवकर तयारी कर मग.
आलास नालाय का रिकाम टेकडा, पुन्हा गाव हिंडून कुठे गेला होतास तू?
पाटल्यावर गेलो होतो थोडसा.
अरे कुठू कधी आला तू?
बहुत वेळ झाला येऊन बसून वाट पाहतो मी.
हो का, हा तुझ्यासोबत होता का?
हा नाही मी आत्ताच आलो घरी. हा एकटा आला आता.
तुला सांगितलं माझी तब्येत ठीक नाही, तू थोडा दुकानात जा, उघड दुकान. तुला ते नाही जमलं आणि फिरायलाच जमलं का तुला?
पाणी दे ना मग कोशिश.
तुला तहान लागली, उठ आणि घेऊन पे.
अरे गुड्डू, हे आत्ताची पोरगी मला शहा पण सांगते.
ए चुप कर, खबरदार तिला काय बोललास तर. रिकाम टेकडा बेटा, तू घेऊन पे आपल्या हातानं पाणी. नालायक कुठला तर.
हो इकडे या बरं.
हो आलोय. काय झालं?
कशाला ओरडता एवढ्या ना? आपला काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. मुलं फिर फिरतील नाही तर काय?
अरे ओरडणार नाही तर काय, नुसता फिरत राहतो, काय काम नाही काय नाही. त्याला मगाशी सांगितलं दुकान उघड, तब्येत ठीक नाही, जायला नको का त्यांना?
बरं तुम्ही जा आता आणि दुकान दुकान उघडा.
ठीक आहे, आता मीच जातो, उघडतो दुकान.
चल
चल साहेब बहुत उशीर होत आहे, मॅच आहे अकरा वाजता. बॅट आहे का त्याकडे?
आहे
तर घे ना मग चल.
कशिश माझी बॅट आण ग.
चुलीत जाडलो तिथे जाऊन पाय, लाकड असेल लाकड घेऊन जा.
तुझ्या तर तुझी सायकल गिकल तोडून टाकतो मी. माझी बॅट चोरीत टाकलीस का? थांब तुझा आता, तुझा कॉलेज जाणार आता बंदच होते पाहिजे. सायकल तोडतो असा मारतो असा तोडूनच टाकतो. गुड्डू यांचा असाच राहते रोजचा. चल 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 चल.
हा कसा हा
अरे गुड्डू, कुठं आलास?
अरे ये मॅच आहे आज आमची.
हो का?
हा, अजून ते आले नाही बाकीचे. आम्ही बारा वाजता म्हणून सांगितले होते, अजून आले नाही.
टायमिंग तर दिला असेल ना, किती वाजताची आहे तर? तर आता तर सव्वा बारा वाजता, पंधरा मिनिट जास्ती झाले ना, अजून बरे कसं नाही आले?
बघू आता अर्धा घंटा वाट पाहतो, आले तर ठीक, नाही तर मग घरी चालले जातो.
हो हो
बरं थांब, मी ते आत्ताच नाही का त्या कॅप्टनला एका फोन करतो, किती वेळ आहे म्हणून आमच्या.
हां, हं, हं. करून पहा ना, बराच वेळ झाला ना, आणखी किती, मग नंतर तर ऊनही हे होते मग.
हॅलो.
बस बढिया यार. सं
गुड्डू आता तिकडे गेला, आता मॅच आहे ना आमची,
हो हो, त्यांना सांगितलं ना मला, आत्ता नुकताच फोन आला.
तर तेच बोलताय थोडसा. बरं का आमचं सगळं ठीक?
पण एवढा उशीर कसं का? अरे बहुत बढिया, मजेत का आता चालत असते.
बस का करते यार.
बरं मी काय म्हणतो साई, मी असं ऐकलो का तुझं जे आपली छोटी कशिश आहे ना, तिचं लग्न करायचं आहे म्हणजे?
हा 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 हो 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 लग्न करायचं आहे तिचं आता.
हां, नाही तर पा आपल्या लक्षामध्ये आहे एक मुलगा, माझाच मित्रच आहे, क्लोज मित्रच आहे, जसं आपण आहोत त्याच पद्धतीनं.
हो का? अच्छा
तर अं, बघून घेऊ आता कसं विचार बघायचा, घेऊन तू जर म्हणशील तर घेऊन येतो.
ठीक आहे, मी बाबाला फोन सांगतो आणि तुला फोनवर कळवतो. ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, चालते ना, कधी तू होय कर, मी फ्रीच राहतो, घेऊन येतो त्यांना.
हो
जसं तुझी माहिती मिळाली मला तर त्याला सोबत घेऊन येतो.
हो ठीक आहे ना, मी तुला बाबाला विचारतो आणि मग लगेच तुला कॉल करतो.
हम्म.
ठीक आहे, ठीक आहे मग चालेल.
हो ठीक आहे ठीक आहे, चालते चालते, हो चालते चालते, बिलकुल बिलकुल, हो बाय.
ठीक आहे, चल भेटू, चल बाय.
अरे हा साई बोल ना.
हा तू म्हणत होतास ना माझा एक मित्र आहे लग्नाचं म्हणून,
अच्छा अच्छा, बोललो होतो काकाला विचारलास ना तू?
मी बाबांना बोललो. हा तू घेऊन ये ना उद्याला.
ठीक आहे, मी असं करतो आत्ताच त्याच्याकडे जातो, काय त्याला हे कामात वगैरे व्यस्त असेल ना, विचारतो त्याला व्यवस्थित आणि उद्याला येऊन जातो मग आम्ही.
हो हो हो
त्यावेळी तुला कॉल करून सांगून देतो का आम्ही बरं इथं निघत आहोत म्हणून.
हा ठीक आहे ठीक आहे,
ठीक आहे, चालेल ना? हां
या या. हो
बरं बरं ठीक आहे, ओके. हां ओके.
भी चार वाजले, ड्रीम इलेव्हन बनवायचं आहे, टीम बनवतो आता.
कॅप्टन कोण?
कॅप्टन कोणाला ठेवू? हार्दिक पांड्याला ठेवतो, पण हा चालत चालत नाही, पण हा चालत नाही, रोहित शर्माला ठेवतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार जी, नमस्कार.
या या बसा.
या बसा इकडे.
अरे संजय नमस्कार.
अं, चालू काय?
अरे नमस्कार, ये.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बाबू सगळं तुझं कसं काय संजय, सगळं ठीक आहे?
हो ये बस.
हो ठीक आहे ना.
खूप उशीर झालाय तुम्हाला यायला.
गाडी पंक्चर झालेली होती म्हणून आम्हाला यायसाठी थोडा उशीर झालेला.
साई, आपली मागे भेट झाली होती पा, मागे मी मुलाबद्दल बोललो होतो ना तुझ्यासोबत, ते हेच आहेत मुलगा.
हो का, बरं बरं.
तुमचं नाव काय आहे?
मी गणेश गणपत गुडगुडे,
तुमचं शिक्षण किती आहे?
M S C B Ed झालेला आहे. मी आत्ता सध्या पॉलिटेक्निक करत आहे.
शेती शेती वगैरे आहे काय?
दोन एकर शेती आहे माझी. आई वडील माझे मजुरी करतात.
आणि नोकरी कोणत्या डिपार्टमेंटवर आहे तुम्ही?
एका गॅरेजमध्ये काम करतो मेकॅनिक म्हणून. मला पाचशे रुपये रोज असे रोजी मिळते आणि मी त्या पद्धतीने तिथं काम करतो.
बरं तुकारामजी, मुलीला बोलावून घ्या, कारण आम्हाला जायला उशीर होते.
मुलगी तर घरी नाही आहे, ती कॉलेजला गेली आहे, पेपर होता तिचा. अरे संजय, मी तुला सांगितलं होतं ना की आपली अपेक्षा काय आहे माझ्या.
हं? हं.
मला एज्युकेटेड आणि नोकरीवाला मुलगा पाहिजे होता माझ्या मुलीसाठी.
हां. हं. हं.
अरे एखादा भलाही मोठा ऑफिसर नसेल, चपराशीसुद्धा चालेल.
हां. हं.
आणि तू गॅरेजवाला मुलगा आणलाय.
बरं काका, तुम्ही बोलले ते ठीकच आहे, मला माहितीच आहे, पण मुलगाही तसं व्यवस्थित आहे, शेती आहे, शिक्षण बरं आहे आणि चांगला आता जॉबसुद्धा करत आहे, रोजचे पाचशे रुपये कमवतच आहे तो. आणखी का हवं आहे?
ठीक आहे, मग आता बस, मलाही तसे गॅरेजमध्ये काम आहे, फोन येतात गाडी दुरुस्त करायचे आहे.
अच्छा,
आपलं तू आता तुमचे आहेत तर बोलून ये मग तिकडे गॅरेजकडे, बाकी आपण मग गॅरेजवर बोलू.
ठीक आहे, बरं बरं ठीक आहे.
ठीक आहे? ठीक आहे.
काय झाला?
अगं आपली अपेक्षा तर नोकरीवाल्याची होती आणि तो अपेक्षेबाहेर आहे, गॅरेजवाला आहे, तो नाही जमणार आपल्याला.
बरं जाऊ दे.
बाजार खूप स्वस्त होता नाही?
हो, आज खूप स्वस्त होता.
बरं ते तर झालं. त्या दिवशी आपण पाहायला गेलो आपल्या साईला, तर त्यांचा काही निरोप आला नाही.
हम्म. आला नाही रो, पण तुम्हाला माहित नाही का?
नाही, मला या नालायकानं सांगितलंच नाही हा कार्टा कुठं राहतो घरी.
हो म्हणाले ते.
हो का? हा जमलं जमलं, बरं झालं. एक वेळची किटकिट मिटली, या पोराचं हात बांधून झालं की मोकळं. हा काम धंद्याला लागल तरी, लग्न झाल्यानंतर हा काम करेल.
बघा समोरून तुकाराम भाऊ येऊन राहिले.
नमस्कार जी तुकारामजी.
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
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 ओळखले का जी तुकारामजी?
हो हो, का नाही, एक नंबर, एकदम ओळखतोय तुम्हाला मी.
अच्छा अच्छा. नाही, मला माहीत झालं ते तुमचा साई मुलगा तुमच्या मुलाचं लग्न जोडलं म्हणून.
हो जुळले ना.
नाही, मला असं म्हणायचं होतं की तुमचा तो साई जो मुलगा आहे गावामध्ये जर लंगिऱ्यासारखाच फिरत होता आहे आणि त्या अशा खालीपिली मुल मुलाला लग्न जुळणे बहुत शोकांतिकाची गोष्ट आहे. आणि आम्ही तुमच्या इथे आलो होतो मुलगी बघायला आणि तुम्ही आम्हाला अत्यंत नाकारून दिल्या, हे खूप शोकांतिकाची गोष्ट आहे ना तुकारामजी. कारण की आम्ही गॅरेजवाले असतो तरी काय झालं, आज आम्ही कमवते आहोत आणि तसंही आमचं वेल एज्युकेटेड शिक्षण झालेलं आहे.
आणि अशा व्यक्तींना जर तुम्ही जर मुलगी द्यास नकार करत असाल तर या समाजामध्ये काय परिवर्तन होतील? आणि सो तुमच्याकडे सुद्धा एक मुलगा आहे, त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही जर बघितले असाल, तुमचा मुलगा जर इकडे तिकडे टवाळक्याच करत राहते, त्या मुलाचं लग्न जुळू शकतो, तर आम्हाला काय नाही, आम्ही तर कमवते आहोत, एक वेल एज्युकेटेड आहोत, तर का बरं आम्हाला देण्यास मनाई केली तुम्ही मुलगी?
तुम्ही म्हटलं मला पटलं आहे, सगळं बरोबर आहे, परंतु आमच्याही काही अपेक्षा आहेत. आम्हाला पण जावई चांगला पाहिजे, आमची मुलगी छान घरी पडली पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही आमचा काही निर्णय चुकीचा नव्हता.
मुलींच्या पण आई वडिलांच्या काही अपेक्षा असते की आपली मुलगी चांगल्या घरी जावी बा.
बघा तुकारामजी, तुमची गोष्ट खूप अ, च- चांगली आहे. जसे तुम्ही प्र म्हटले की प्रत्येक आईबाबाचं स्वप्न असते की नोकरीवाला मुलगा पाहिजे म्हणून, पण ज्या ठिकाणी तुम्ही मुलगी बघायसाठी गेल्या त्यांचेही जरी काही स्वप्न असते की त्यांचाही अ, होणारा जावई नोकरीवाला असते, पण तुम्ही ज्या ठिकाणी ज्यांच्या घरी मुलगी बघायला गेल्या, पण तुमचा तर मुलगा नोकरीवर नाही आहे, मग तुम्ही कसे बरे हे विचार करून इथं तुम्ही अ, समाजामध्ये किंवा मला मुलगी द्यायसाठी तुम्ही नकार द्या? कारण की तुमचाही मुलगा एक खालीपेलीच आहे ना. जसे तुम्ही म्हणता अपेक्षावाला नव नोकरीवाला मुलगा पाहिजे, त्यांनाही असेल, मग तुमचा मुलगा का बरं नोकरी नाही? म्हणजेच तुम्हाला मुली तुमच्या मुलीसाठी नोकरीवाला मुलगा पाहिजे आणि मुलासाठी मुलगी कशी राहिली तरी चालेल का? हे योग्य नाही तुकारामजी.
हो, पटलं आहे तुमचं, तुमची गोष्ट अगदी बरोबर आहे, मला मान्य आहे. आणि मी तुम्हाला मुल आपली मुलगी द्यायला तयार आहो. या तुम्ही एकदा घरी.
या तुम्ही नक्की या, आम्ही तुम्हाला आपली मुलगी देऊ.
नमस्कार.
नमस्कार.
आम्ही या नाट्यप्रसंगी एक समाजाला सूचना देतो. समा प्रत्येक समाजातील मुलींच्या आईवडिलांना अशी एक विनंती आहे की या आजकाल आपल्या देशामध्ये नोकरीची भरपूर कमतरता असल्याने समाजाच्या प्रत्येक वेल एज्युकेटेड स्टुडंट असूनही सुद्धा त्यांना मुलगी भेटत नाही आहे. तर अपेक्षाच का बरं नोकरीची? एखादी व्यक्ती जर कमवूनही जरी खात असेल तरी तो चांगल्या पद्धतीनं आपल्या बायकोला ठेवू शकते किंवा त्या त्यांच्या मुलीला तो वागवू शकते. म्हणून प्रत्येक समाजाच्या माझ्या जेवढे काही मित्रमंडळी जे काही परिवार आहेत त्यांनी अपेक्षा नोकरीची करू नये. जर जावई एखादा वेल सेटल जर असेल तरी पण तुम्ही त्यांना द्या, किंवा त्या पद्धतीनं तुम्हाला तुमच्या पद्धतीनं जर जे योग्य डिसिजन घ्यायचं असेल त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मुलीला देऊ शकता. पण जर आपण नोकरीवालाच पाहिजे, नोकरीवालाच मुलगा पाहिजे असेल तर कुठून आणणार नोकरी? आजकाल तर आपल्या देशामध्ये नोकरीची कमतरता आहे, आपल्या महाराष्ट्रात कमतरता आहे. आत्ताच काही जागा निघतात त्याला मग अजून बंद करून देतात, ते कुठून येणार? म्हणून माझ्या अशा समाजाला विनंती आहे की तुम्ही मिनिमम सेटल किंवा त्या पद्धतीनं काम करणारा मुल मुलगा असेल तर तुम्ही नक्की त्या मुलाला मुलगी देऊ शकता. तुमच्या सोयीसोयीनुसार त्यांची चौकशी करून तुम्ही तुमच्या मुली देऊ शकता. पण माझ्या प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना पुन्हा एक नम्र विनंती आहे की खरंच आपल्या देशात, आपल्या महाराष्ट्रात नोकरची नोकरीची कमतरता असल्यामुळे तुम्ही नोकरीवालाच नवरा पाहिजे आपल्या मुलीला हे अपेक्षा सोडून अशी तुम्हाला विनंती करतो. नमस्कार.
मित्रांनो, मी तुषार मडावी,
मी राहुल चुनचूवार आणि आमची सगळी टीम.
आम्ही असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेत येऊन येत आहोत. यूट्यूबचा चॅनल आहे राहुल बी चुनचूवार, या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि कॉमेंट्स करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.